वार्ड क्रमांक सहा मध्ये दोन सशक्त आणि टॅलेंटेड उमेदवार आहेत. एक आहे अनुभवी म्हणजे ईश्वरभाऊ बुंदिले आणि दुसऱ्या त्यांच्यासोबत दिलेल्या आहेत ॲडव्होकेट, बोलण्यात टॅलेंट आणि दूरदृष्टिकोन अशा पूजाताई गावंडे. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय बापा, तुमची मुलाखत घेतली आणि काही लोकांना मला फोन केला की येणाऱ्या काळात म्हणे हे दर्यापूरची तर वाघीण आहेच म्हणे, पण येणाऱ्या काळात म्हणे जसं मेटकरी असे सुषमा स्वराज, आता नवनीत राणे पण ते नवनीत राणे भलकुकडच बोलते, पण मुद्देसूद आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून येणाऱ्या काळात पूजाताई गावंडे नक्कीच समोर येतील म्हणे. मी मुलाखत घेताना जे टॅलेंट आहे की नाही तुमच्या, ते मला दुसऱ्यात दिसलं नशील. फक्त आता देवाची फक्त तुमच्यावर कृपा पाहिजे. दुसरा विषय असा आहे की मी मुद्दाम यासाठी आलो की बाबा तुम्ही त्या वार्डात सहा नंबर वार्डात म्हटलं तुम्ही आता चेहराही पूर्ण नाही कावडला, तुमच्या घरचे लोकही पूर्ण राहिलो, कार्यकर्ते पूर्ण ताकद न भिडेल आहे, पण आता तुमच्या वार्डाची परिस्थिती काय म्हणते?
सर्वप्रथम त्या पूर्ण नागरिकांचे मी आभार मानते की त्यांनी मला तुमच्या माध्यमातून आणि स्पेशली करून तुमचे सुद्धा खूप खूप आभारी की तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी घरातून त्यांच्यापर्यंत गेली आहे. तुमच्या माध्यमातून मला हेही समजलं की मी एक सक्षम आहे, परंतु खऱ्या अर्थानं मला माझ्या कर्तृत्वातून आता मला माझ्या प्रभागासाठी माझी कार्यक्षमता दाखवायची आहे. तुम्हाला भेटत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं मला प्रतिक्रिया दिल्या त्या नक्कीच प्रतिक्रिया मला उद्या म्हणजेच दोन डिसेंबरला पूर्णत्वास न्यायच्या आहेत. तेव्हा प्रचंड बहुमताने आम्हाला मत द्या, नक्कीच तुमच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करू अशी मी खरोखर इथे इच्छाही व्यक्त करते आणि तुमचे खूप खूप आभारही व्यक्त करते.
पण मी जेव्हा टॅलेंट पाहिलं, प्रत्येक गोष्टीवर मार्मिक उत्तर, समयसूचकता आणि त्याला अध्यात्माची जोड देऊन असे कॅन्डिडेट फार क्वचित मिळतात.
खरं तर कदाचित चूक माझीही असू शकते. मला असं वाटतं याआधीच मी लोकांसमोर माझं टॅलेंट आणण्यासाठी मला एक सभाघर त्यांच्यासमोर ठेवणं हे अतिशय गरजेची होती, परंतु काही नियमांमुळे किंवा काही वेळेमुळे मी तुमच्यापर्यंत माझं ते जे टॅलेंट आहे, ज्याला तुम्ही म्हणताय टॅलेंट, मी त्याला खरं तर टॅलेंट म्हणत नाही, माझा तो एक स्वभाव गुण आहे. तर ते जे टॅलेंट आहे मी ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही, परंतु तुमच्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी लोकांपर्यंत मी पोहोचू शकले आहे आणि तुम्ही मला प्रेम दिलं आहे त्या सगळ्या गोष्टींवर, त्याबद्दल मी खरंच पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे.
तुम्ही मतदारामध्ये जाताना मतदारावरच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन ओळखू येतात. तुम्हाला त्या मतदारांच्या चेहऱ्यावरचे तुम्ही जेव्हा त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन काय वाटत होतं तुम्हाला? म्हणजे बोलकी प्रतिक्रिया मतदार देऊ शकतात, हो हो देऊच हे बोलणं कसं आणि त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन म्हणजे एखाद्या पाहुण्याच्या घरी आपण गेल्यानंतर तो आपल्याला चहा पाणी जेवण देतो, पण त्याच्या मागं त्यांची आपुलकी वेगळी दिसते आणि तुम्हाला ते सांगण्याची जरूरत नाही, कारण आपण ॲडव्होकेट आहात तर अशा तशा परीक्षा पास देऊन ॲडव्होकेट होत नाही. तेव्हा तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन वरून काय वाटलं?
नक्कीच माझा मी ज्याही घरामध्ये केली, जिथे अनोळखी असेल किंवा जिथे मी ओळखीची सुद्धा असेल, त्या दोन्ही घरामध्ये, त्या दोन्ही कुटुंबामध्ये तिथल्या माणसांनी माझं योग्य परीने स्वागत केलं. चहा पाण्याचाच आग्रह कुणी मला करावा मी अपेक्षाही करत नाही, परंतु प्रत्येकाने मला एक हास्यस्मित करून म्हणा किंवा निदान चहा पाण्याचा त्यांनी स्वतःहून आग्रह केला. तर या सगळ्या गोष्टींवरून किंवा त्यांच्या बोलण्यातून मला नक्कीच समजलं की त्यांचा माझ्यावर नक्कीच प्रेम आहे किंवा मला ते दोन तारखेला ते त्यांच्या मतदानातून मला नक्कीच ते दिसूनही येईल असं मला वाटतं.
प्रेमाचे शब्द बोलताना आणि ते मतदानात परिवर्तन करताना चांगल्या चांगल्यांना कसरत करावी लागते. तर अशा वेळेस तुम्ही त्यांना परिवर्तन करण्याकरता आज गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सहा नंबरच्या वार्डातील तुमच्या प्रिय मतदारांना तुम्ही काय इच्छु सांगू इच्छित इच्छिता?
मी माझ्या मतदारांना आव्हान नाही तर विनंती करेल. मला असं वाटतं मी एक सक्षम आहे, तेव्हा या सक्षमतेच्याच माध्यमातून मला तुम्ही नक्कीच त्या सभागृहामध्ये जाण्याची एकदा नक्कीच संधी द्यावी. कारण जर का तुम्ही मला ही संधी देत असाल तर नक्कीच मी तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि जर का मी तुमच्या इच्छा पूर्ण करू शकले नाही तर पुढील पंचवार्षिकमध्ये मी तुमच्या दारासमोर उभीही राहणार नाही. तेव्हा नक्कीच मला संधी द्यावी. कारण आज समाजामध्ये चित्र पाहायला मिळतेय की अनेक उमेदवारां अनेक उमेदवार आपल्या मतदारांना विकत घेऊ पाहत आहे. मात्र हे तुम्हालाही समजायला हवं आणि त्या उमेदवारालाही समजायला पाहिजे की ही बाब अतिशय कठीण आहे. कारण बाबासाहेबांनी आधी सांगून दिलं की आपल्या मताची किंमत ही मीठ मिरची इतकी समजू नका. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं, परंतु समाजामध्ये हे चित्र पाहायला मिळालं म्हणून ते बोलणंही अतिशय आवश्यक आहे. कारण याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून दिलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून हा एक विचार समाजामध्ये रुढला गेलेला आहे, एक रुचला गेलेला आहे. कारण बाबासाहेब आपल्या विचाराच्या माध्यमातून एके ठिकाणी फार सुंदर सांगून जातात की माणसाच्या मानवतेचे मी नवे निशाण आहे, मीच हिंदू, मीच ख्रिश्चन, मीच मुसलमान आहे, कुठल्याच कळपात नाही, एकटाच चालवलो मी, कारण धर्म माझा जात माझी फक्त संविधान आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या संविधानामध्ये जे मतदान योग्य पद्धतीनं आहे तेच मतदान आपल्याला तुम्हाला आणि मला करणं गरजेचं आहे. जर लोकशाही टिकवायची असेल तर मला असं वाटतं बाबासाहेबांनी सांगितलेल्या नियमांवर चालणं आपल्याला अतिशय गरजेचं झालेलं आहे. तेव्हा मी सगळ्या उमे सगळ्या मतदारांना विनंती करेन की कृपया करून कुठल्याही आश्वासनांना बळी न पडता योग्य त्याच उमेदवाराला आपलं मूल्य असं मत द्या.
काय बा, सरस्वती या जगभर जिभेवर बसलेली आहे, पण या सोन्याले आता हिरा जर करायचं असलं तर सर्व मतदारांना तुमच्याकडे आहे. मी नाही म्हणे त्यांना मत मारा म्हणून, पण तुमच्या समोर टॅलेंट, जिभेवर असलेली सरस्वती आणि अध्यात्माची जोड म्हणजे पुढची जी पिढी आहे अशा पिढीला त्या घडवू शकतात, त्या शिक्षिकाही बनू शकतात, त्या हेडमास्तरही बनू शकतात, स्वतः त्या वकील आहेतच. म्हणून म्हणतो की राजकारणात अशा महिलांना संधी देणे हे फार महत्त्वाचं आहे. पण मला असं वाटतंय की येणारा काळ हा अशा महिलांसाठी दारं ठोठवत आहे. दारं तुडून त्या महिलेला अंदर घेऊन सभागृह गाजवल्याशिवाय त्या महिला राहणार नाहीत, असं तरी आजच्या तारखेत माझं म्हणणं आहे. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. आज मी डबल व्हिडिओ पूजाताईचा घेण्यासाठी मुद्दाम आलो की त्यांचं टॅलेंट हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, ही माझी कळवळीची विनंती आहे. त्यांनी त्यांच्या शब्दात ह्या सुद्धा बोलल्या की मला एक संधी द्या, त्या संधीचं जर माझ्याकडून सोनं झाले नाही तर मी तुमच्या इकडे डबल येणार नाही. माझं तसं म्हणणं आहे का एकदा संधी जर दिल्या गेली, ह्या नाही तुम्हीच म्हटलं पाठमोर व्हायचं. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल.